नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय थेट वास्तव. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा निकाल अखेर जाहीर झालाय आणि शहरातील मतदारांनी दिलेला स्पष्ट संदेश आता समोर आलाय. तर आपण नेमकी यावेळी लोकांनी कुणाला पसंती दिली, कोण आघाडीवर, कोण पिछाडीवर, आकडेवारी काय सांगते यावर सविस्तर चर्चा करूयात. पिंपरी चिंचवड महानगरपालिका महाराष्ट्राच्या औद्योगिक नकाशावर सर्वाधिक महत्त्वाचं शहर आणि राजकीय समीकरणांच्या दृष्टीने अत्यंत निर्णायक. या निवडणुकांचे निकाल अखेर समोर आले आहेत. यंदाच्या निवडणुकीत भाजप राष्ट्रवादीचे दोन्ही गट, शिवसेना शिंदे गट, शरद पवार गट, मनसे आणि काँग्रेस अशा अनेक पक्षांमध्ये तुफान लढत पाहायला मिळाली. सुरुवातीच्या फेऱ्यांमध्ये चुरस पाहायला मिळाली असली तरी अंतिम परिणाम मात्र एकतर्फा स्वरूपात समोर आलाय. अधिकृत आकडेवारीनुसार एकूण 128 जागांपैकी भाजपने 74 जागांवर विजय मिळवलाय. शिवसेना शिंदे गटाने 10 जागांवर तर राष्ट्रवादी अजित पवार गट 40 जागांवर विजय मिळवत दुसऱ्या क्रमांकावर राहिलाय. तर काँग्रेस 0, शिवसेना उद्धव ठाकरे गट 0 आणि राष्ट्रवादी शरद पवार गट 1 वर आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना 1 अशा जागा या पक्षांना मिळालेल्या आहेत. या निकालावरून हे स्पष्ट होतंय की पिंपरी चिंचवडमध्ये भाजपने निर्विवाद आघाडी घेत सत्ता राखण्यात यश मिळवलंय. या निवडणुकीत सर्वात लक्षवेधी वैशिष्ट्य म्हणजे काम आणि विकास या मुद्द्यांवर दिलेला जनादेश. शहरातील रस्ते, वाहतूक व्यवस्था, औद्योगिक प्रकल्प, मेट्रोचं काम, स्मार्ट सिटी योजना आणि स्थानिक सोयी सुविधांवर मतदारांनी मतदान केल्याचं दिसून आलंय. पिंपरी चिंचवडमध्ये मोठ्या प्रमाणावर बाहेरून आलेल्या नागरिकांचा वावर आहे आणि कामगार वर्गाचाही मोठा मतदारसंघ आहे. याचा कलही भाजपाकडे झुकलेला दिसून आलाय. दुसरी महत्वाची बाब म्हणजे राष्ट्रवादीचं विभाजन. अजित पवार आणि शरद पवार गट वेगवेगळे उतरले, त्यामुळे विरोधी मतांचं विभाजन झालं आणि एकसंध पर्याय उभा राहिलेला नाही. शिवसेना आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांची कामगिरी शून्यावर आल्यानं भविष्यातील त्यांचं संघटन आणि जनाधारावर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. एकूणच पाहता पिंपरी चिंचवड महापालिकेचा निकाल हा विकासाधारित राजकारणाचा जनादेश म्हणून पाहिला जातोय. भाजपच्या विजयानंतर आता नागरिकांची नजर असेल पुढील 5 वर्षांच्या कामगिरीवर, विकास योजनांवर आणि दिलेल्या आश्वासनांच्या पूर्ततेवर. या निकालाचे परिणाम फक्त PCMC पुरते मर्यादित नाहीत. राज्याच्या राष्ट्रवादीच्या भवितव्याबद्दल, शिवसेनेच्या दोन्ही गटांच्या स्थितीबाबत आणि काँग्रेसच्या घसरत्या जनाधाराबाबत प्रश्नच उभे राहतील. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपचा विजय हे त्यांच्यासाठी शहरातील पकड आणखी मजबूत करण्याचं पाऊल ठरलेलं आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि थेट वास्तव या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.